त्याला इतिहासामध्ये हत्ती तलाव म्हटलं जातं आणि ह्या तलावाला इतिहासामध्ये गंगासागर तलाव. ह्याच्यामध्ये बत्तीस फूट खोल आहे, कधी पाणी आटत नाही. गडावरती वर्षाचे बारा महिने पाणी असतं आणि गडावरती एक ते दोन वर्ष पाऊस पडला नाही, ह्या तलावातलं पाणी कमी होणार नाही बघा. तर आता आपण बालेकिल्ल्यामध्ये किल्ल्यातला आतला किल्ला, किल्ल्यातले मेन मेन पॉईंट आहेत ते आपण बघायला भेटणार आहात. तर सगळ्यांना माहिती ऐकायची असेल तर सगळ्यांना शांत थांबून घ्या. कोणी खुसबुसलं तर बाकीच्यांना ऐकायला जाऊ शकत नाही, ऐकायचे नसेल त्यांनी पुढे जाऊ शकता बघा. बाकी सगळ्या शांत थांबून घ्या. ह्या तलावाला इतिहासामध्ये गंगासागर तलाव म्हटलं जातं. काशीवरून राजांच्या राज्याभिषेकाला गागाभट्ट आले होते. त्यांनी सात नद्यांचं आणि सात समुद्रांच्या राज्याभिषेकाला पाणी आणलं. राज्याभिषेक झाला, बाकीचं पाणी उरलेलं ह्या तलावामध्ये सोडलेलं आहे. आणि पाणी सोडताना गागाभट्टाने एक कविता रचली. ती कविता अशी आहे की गंगा यमुना आणि नर्मदा तुमची आल्या सात बहिणी, आणले सात समुद्रांचे पाणी, जलिले ते राज्याभिषेकासाठी, जल झाले तीर्थांची ती घरं, नाव त्याचे गंगासागर. या इतिहासामध्ये गंगासागर तलाव म्हटलं जातात. गडावरती तुम्ही सगळे पायी गडावरती आलात ते पाण्याचे बॉटल गडावरती आणणं शक्य नाही. ते इमारतीसाठी दगड वापरलाय, हा खालून गडावरती आणणं शक्य आहे का? नाही बघा. मग गडावरती एका दगडामध्ये दोन पक्षी मारले, खड्डा खोदला, त्या ठिकाणी पाणी साठा झाला, त्या खड्ड्यातून दगड निघाला, तो बांधकामासाठी वापरलेला आहे बघा. म्हणून गडावरती एका दगडामध्ये दोन पक्षी मारले. त्या कालच्या बांधकामामध्ये फूल, सिसा, चुना ह्या तीन वस्तू काय वापरले. त्या कालचं बांधकाम अजूनही बघायला भेटतं. ते आत्ताचं काही बांधकाम केले असेल, आता सिमेंट रेती वापरतात, पण आत्ताचं बांधकाम दहा वर्षानंतर डबल करायला लागतं बघा. पण साडेचारशे वर्षापूर्वीचं दगडाचं बांधकाम आपल्याला गडावरती बघायला भेटतं. त्याला इतिहासामध्ये गंगासागर तलाव म्हटलं जातं बघा. या साईडला दोन इमारती बघायला भेटते, विजयस्तंभ आणि मनोरे. विजयस्तंभामध्ये राजे विजय झाले, त्याच्या सातव्या मजल्यावरती भगवा झेंडा लावायचे. हे दोन्ही एका वेळेत सात मजले होते त्या काळी, पण इंग्रजांनी उद्ध्वस्त केलं म्हणजे आता असं बघायला भेटतं बघा. म्हणून सगळे तुटलेलं आहे. विजयस्तंभामध्ये राजे विजय झाले, स्वराज्यामध्ये गड किल्ला जिंकला, त्याच्या सातव्या मजल्यावरती दिवसाचा भगवा झेंडा लावला जायचा, रात्रीचे गवताचे मोली पेटवले जायचे, गवताचे पिंड पेटवले जायचे. मनोरेमध्ये राजांच्या राण्या या ठिकाणी हवा खाण्यासाठी यायच्या. राजांच्या राण्या किती होत्या कोणाला माहिती आहेत का? आठ होत्या. गडावरती सहा राहायच्या, त्या हवा खाण्यासाठी या ठिकाणी यायच्या. या साईडला गेट बघायला भेटतो, पालखी गेट. राजांची आऊसाहेब कोणती कुणाची पालखी आली का इकडून आतमध्ये दरबारामध्ये जायचे सिंहासन. आता गेटमध्ये आतमध्ये आपण राहणीमाल बघूया. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की
जय.